लाईटवाले बघायला येतात का
ते बघा, इथं पण आग लागली. आता हे ह्यामुळे किती नुकसान झालं. तर ही पूर्ण लाईन आता जळ
तुमचं?
माझ्या बकऱ्या जळाल्या सगळ्या. बकऱ्यांचा व्यवसाय आहे माझ्या. मी धुणं भांड्याचं काम करते.
किती बकऱ्या? मनपा नायक मध्ये आपलं स्वागत आहे. आणि कत्तरवाडी भागात, विश्रांतवाडी येरवडा भागातील कत्तरवाडी या भागामध्ये लागलेली तुम्ही बघू शकता. ही जी आग आहे असा स्थानिकांचं मत आहे. इथं स्थानिक लोक आहेत आणि तुम्ही बघू शकता की गाडीला सुद्धा आग लागलेली आहे. ही गाडी पाहू शकता तुम्ही, गाडी दाखवा.
अरे गाडी ती बघ. अरे.
ह्या घरामध्ये आग लागली होती आणि या घरामध्ये बकऱ्या होत्या, बकऱ्यांचा मृत्यू झालाय, जळून खाक झालं सगळं ते घर. आणि जे स्थानिक राहतात ते आणि ज्यांचं घर आहे ते किंवा त्या बकऱ्या ठेवल्या होत्या, कधी एखादी व्यक्ती जर राहत असती तिथं तर मोठी जीवितहानी झाली असती. तर या गोष्टीचा आपण आढावा घेतोय.
धुणं भांड्याचं काम करते मी, माझ्या बकऱ्या सांभाळते.
हा, ते कशामुळे आग लागली?
ते कळलंच नाही कशामुळे. आता हे डीपी मुळे उठलं तर बघितलं तर पूर्णच पेटलेलं होतं एकदम.
पूर्ण पेटलं तर तुम्हाला नाही माहिती कशामुळे आग लागली अंदाजे?
नाही ना, ते
अच्छा,
त्यात बकऱ्या जवळपास
सगळे डीपी उठून बघितलं तर पूर्ण जळत.
काय काय नुकसान झालं तुमचं?
माझ्या बकऱ्या जळाल्या सगळ्या. बकऱ्यांचा व्यवसाय आहे माझ्या. मी धुणं भांड्याचं काम करते.
किती बकऱ्या जळाल्या?
पाच बकऱ्या होत्या माझ्या, सगळ्या मेल्या, एक बी नाही राहिलं.
पाच बकऱ्या सगळ्या मेल्या. हा,
मोठे दहा मोठे दहा बकऱ्या होत्या, मोठे दहा बकऱ्या होत्या आणि छोटे पाच पाच पिल्लू होते.
सगळे.
आणि ह्या डीपी मुळे झालं, दोन वेळा झालं.
त्याच्यावरच त्याच्या आधार आहे.
पहिले पण आग लागली.
स्पार्क झालता का आधी?
पहिले बी एकदा झालतं.
हा, पहिले पण एकदा झालं होतं, पण थोडी आग लागली होती, आम्ही तेव्हा उठलो होतो. आणि आता तर खूपच पूर्णच खाकच झालं, काहीच शिल्लक नाही राहिलं.
मग ते लाईटवाले बघायला येतात का?
आता ते ते बघा, इथं पण आग लागली. आता हे ह्यामुळे किती नुकसान झालं. तर ही पूर्ण लाईन आता जळाली असती, माहिती आहे का आम्हाला? काहीतरी हे डीपीमुळे तुम्ही काहीतरी करून द्यावं.
तर स्थानिक नागरिकांचं असं मत आहे की ह्या डीपीमुळे, हे जे डीपी आहे या डीपीमुळे आग लागलेली आहे. तर हे जे हे प्रशासनाने याची दखल घ्यावी अशी स्थानिकांची मागणी आणि त्यांना काहीतरी कंपन्सेशन मिळावं ही स्थानिकांची मागणी. धन्यवाद.